जोपर्यंत त्याच्या मनामध्ये जे जे दृष्टी दिसे भूत ते ते मानी जे भगवंत ही भावना जोपर्यंत त्याच्या मनामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत त्याच्या शास्त्र अभ्यासाचा त्याला काही उपयोग होणार नाही. किंवा काय उपयोग त्या ज्ञानाचा जे ज्ञान इतरांच्या कामी येत नाही. काय उपयोग त्या ज्ञानाचा ज्याच्या मनामध्ये प्राणीमात्राविषयी, भूतदयेविषयी दया नाही, भाव नाही. काय अर्थ त्या ज्ञानाला? महिपती महाराज पुढच्या ओळीमध्ये लिहितात, अजाकंठीचे वाढले स्तन, की सावरीचे दाटले वन, की गोरियाचे सुंदर गायन, की तारुण्यपण विधवेचे. अजाकंठीचे स्तन, काय उपयोग आहे त्या स्तनाचा? की मयुराचे गायन. पारधी ज्यावेळी पक्षी पकडतो, प्राणी पकडण्यासाठी ज्यावेळी जाळं टाकतो ना पारधी, त्या प्राण्यांना मोहित करण्यासाठी गोड गायन करतो, परंतु त्या गायनाचा काय फायदा आहे? जे गायन प्राण्यांना पकडण्यासाठी केलं जात आहे त्याच्याही पुढे जाऊन ग्रंथकर्ते सांगतात की तारुण्यपण विधवेचे, तारुण्य अवस्थेमधले विधवा स्त्री आहे, काय उपयोग आहे तिच्या तारुण्याचा? तिच्या आयुष्यामध्ये असणारा पती परमेश्वर तिला सोडून गेला ना, तिच्या आयुष्यातली सगळीच्या सगळी सुख संपून गेली. जगातलं कुठलंही सुख तिच्या समोर नेऊन ठेवा, तिचा आयुष्यामध्ये असणारा तिचा प्राणनाथ सोडून गेला ना, तिच्या आयुष्यातली सगळी सुख संपून. आता आयुष्य जगायचं ते मुलाबाळांसाठी, आयुष्य जगायचं ते भगवंतासाठी, तिच्या तारुण्याचा काही अर्थ नाही. तसंच या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतात की मनामध्ये, चित्तामध्ये वैराग्य उपजत नसेल तर त्या ज्ञानाचा काही अर्थ नाही. नासिके विन जैसे वक्र, की महत्वा वाचुनी कारभार, पुरुषत्वा वाचुनी जैसा नर, व्यर्थची थोर वाढला.
खूप सुंदर चेहरा आहे, परंतु त्या चेहऱ्यावरती नाकच चांगलं नाही. चेहरा गोड वाटेल का? नाही. नासिकेविन जैसे वक्र, नाका वाचून या चेहऱ्याला शोभा नाही. की महत्वा वाचूनी कारभार. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कारभारी आहे आणि तो कुठल्या गोष्टीला महत्व द्यायचं आणि कुठल्या गोष्टीला नाही द्यायचं हे जर त्याला नाही कळालं, महतत्वा वाचूनी कारभार, काही अर्थ नाही. किंवा अजून म्हणतात पुरुषत्वा वाचूनी जैसा नर व्यर्थची थोर वाढला. एखादा पुरुष आहे परंतु त्याच्या अंगामध्ये पुरुषत्वच नाही, कितीही जरी वाढला काय अर्थ आहे? व्यर्थची थोर वाढला. देवी शास्त्राभ्यास दंड केला आणि अनुताप चित्तासन झाला. जेवी बक अनुष्ठानी बैसला मत्स्य गिळावया कारणे. उदंड शास्त्राचा अभ्यास करून काय अर्थ आहे जर चित्तामध्ये अनुताप निर्माण होत नसेल? त्याचं कसं आहे, बक बगळा ध्यानामध्ये बसतो. कशासाठी? मत्स्य गिळावया कारणे, माशाला गिळण्यासाठी बगळा जसा ध्यान धरून बसतो तसं त्या मनुष्याचं जीवन आहे, ज्याच्या जीवनामध्ये ज्ञान तर भरपूर आहे परंतु प्राणी मात्राविषयी दया नाही, चित्तामध्ये अनुताप नाही, मनामध्ये वैराग्य नाही. उदंड शास्त्राभ्यास करून सुद्धा काही अर्थ नाही. कथेकडे वळूया. शास्त्रांनी शास्त्रार्थ सांगितला की मनुष्याकडे कुठली गोष्ट आहे परंतु त्या गोष्टीसोबत जर अनुताप नसेल तर त्या गोष्टीचा काही अर्थ नाही. मग कथेकडे वळूया. कथा सांगते, वयाच्या 12व्या वर्षी विठोबा तीर्थयाटनासाठी निघालेले आहेत. आपल्या वडिलांची परवानगी घेतली, हात जोडले, पिताश्री मला आपण आज्ञा द्या, तीर्थयाटनासाठी मी जावं म्हणतोय, तीर्थयात्रा करावं म्हणतोय. आणि विठोबा निघाले.
विठ्ठलाच्या नामाचा जय जयकार करत विठ्ठल विठ्ठल श्री विठ्ठल जय विठ्ठल श्री विठ्ठल जय विठ्ठल, पांडुरंग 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 हरी पांडुरंग हरी, विठ्ठलाच्या नामाचा जय जयकार करत तीर्थयाटनासाठी निघाले. वाटेने जात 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 पांडुरंग हरी पांडुरंग हरी म्हणत ज्यावेळी द्वारकेमध्ये येऊन पोहोचले, गोमतीचं सुंदर असं या ठिकाणी स्नान केलं आणि द्वारकेला आल्यानंतर आनंद वाटला मनाला. आनंद आधी येऊन द्वारावती स्नान केले श्री गोमती, मग पाहुनी श्री कृष्ण मूर्ती दंडवत प्रीती घातले. भगवान श्रीकृष्णांची मूर्ती पाहिली, आनंद वाटला, दंडवत घातलं भगवंताच्या मूर्तीसमोर. देवे धरिला मत्स्यावतार, मारुनी उद्धरिला शंकासूर. मग पुढे गेले, ज्या ठिकाणी देवानी मत्स्याचा अवतार धारण केला होता त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी भगवंतांनी मारुनी उद्धरिला शंखासूर, शंकासूर त्याचा उद्धार केला होता. महामुक्तीचे माहेर गेला सत्वर त्या ठाया, त्या ठिकाणी गेले, तिथलं दर्शन केलं. मग पुढे निघतात. तेथून पेंडारकासी आला, तव मंगळ होडा पुढे देखिला, द्वारकेचा कळस पाहिला, मग चालिला तेथुनी. पेंडारकाला आले, पेंडारकाहून मंगळ होड्याकडे आले. आजही ठिकाण आहे, तिथून कळस पाहिला, द्वारकेचा कळस पाहिला आणि मग चालिला तेथुनी पुढे. मग पुढे कुठे आले? सुदामपुरी दृष्टी देखोन, मूळ माधवास याला जान, जेथे रुक्मिणीचे लग्न भीमक नृपवरे लाविले. ज्या ठिकाणी राजा भीमकांनी रुक्मिणीचं लग्न ज्या ठिकाणी लावलं त्या ठिकाणी आले. सुदामपुरी पाहिली आणि मग त्या ठिकाणी आले ज्या ठिकाणी भगवंतांनी आपला श्रीकृष्णाचा अवतार संपविला होता. अवतार संपविला श्रीकृष्णे, ते भालुका तीर्थ वंदिले जान, मग प्रभास लिंगा तेथून गेला सत्वर ते धवा. आज सुद्धा भालुका तीर्थ आहे, ज्या ठिकाणी भगवंतांनी आपला अवतार संपविला त्या ठिकाणी गेले, तिथलं दर्शन घेतलं आणि मग तिथून दर्शन घेऊन पुढे प्रभास लिंगेवर आले. वंदोनी सोरटी सोमनाथासी, पुढे चालिला वेगेसी, मुचकुंदाची गुफा कैसी तेही दृष्टीसी देखिली. सोरटी सोमनाथाचं दर्शन घेतलं आणि तिथून मुचकुंदाची गुफा पाहिली. ती गुफा कशी दिसते यातून पाहिली, आनंद वाटला. आणि मग पुढे आले कोणत्या ठिकाणाला? भस्म केला काल यवन ते स्थान दृष्टी पाहून, मग धवलपुरीसी येऊन विश्रांती स्थान देखिले. ज्या ठिकाणी काल यवनाला भगवंतांनी भस्म केलं होतं त्या ठिकाणी आले आणि तिथून धवलपुरीला आले आणि धवलपुरी येऊन विश्रांती स्थान देखिले, विश्रांती स्थान पाहिलं. अजून महातीर्थे करत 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 सप्तशृंगीला आले. सप्तशृंगीसी पातला आदिमाईचं दर्शन घेतलं. पुराण प्रसिद्ध जगविख्याते ही वंदोनी समस्ते सप्तशृंगी पातला. आणि आदिमाईला वंदन करून अरुणावरुणीसी केले स्नान. मग प्राची गोदावरी तिथून जाहला देखून निज सुखी. प्राची गोदावरीचं स्नान केलं, दर्शन केलं, मनाला सुख वाटलं, आनंद वाटला आणि तिथून पुढे गेले. कपालेश्वर देखोनी नयनी त्र्यंबकासी आला तिथुनी, कुशावर्ती स्नान करुनी गंगाद्वार वंदिले. कपालेश्वराचं दर्शन घेतलं, त्र्यंबकाला तिथून आले, कुशावर्तीचं स्नान केलं, गंगाद्वार वंदिले. पुढे भीमाशंकराला आले. नित्यानित्य चालता जान मुखे करीत हरिकीर्तन, तेथून अलकावती स्थान सत्वर आला त्या ठाया. अलकावती स्थान. आता अलकावती आपण काय म्हणतो? अलंकापुरी म्हणा, अलकापुरी म्हणा, अलकावती म्हणा, किंवा आजच आळंदी म्हणा. आळंदी ज्या ज्यावेळी आपण श्लोक म्हणतो का, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता घडो बडे पुण्यराशी. साष्टांग नमस्कार माझा तया संत श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासे. ग्रंथामध्ये ज्या ज्या ठिकाणी अलकावतीचं वर्णन येतं, ज्या ज्या ठिकाणी अलंकापुरीचं आळंदीचं वर्णन येतं, त्या त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय आठवतात. माऊली ज्ञानोबारायांनी जगाला भक्ती मार्ग दाखवला, जगाला योग मार्ग शिकवला, स्वतःच्या आचरणामधून भक्तीसाठी या ज्ञानाचा मार्ग मोकळा करून दिला. सगळं वेदांताचं ज्ञान संस्कृत भाषेमध्ये लपलेलं होतं. संस्कृत भाषेचं प्राकृतामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी वर्णन केलं, रूपांतर केलं आणि जगासाठी हा ज्ञानाचा मार्ग मोकळा करून दिला. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरीचं फळ काय? ज्ञान होय अति मुडा, ज्ञान होय मुडा अति मूर्ख त्या दगडा. दगडा दगड अति मूर्ख असणारा सुद्धा माणूस त्यानं ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, ज्ञानेश्वरी वाचली, ज्ञानेश्वरी समजून घेतली तर त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. ज्ञान देणारी ज्ञानेश्वरी आहे. आणि कथेकडे वळूया, कारण अलकावतीचं नाव आल्यानंतर माऊली आठवतात. त्यामुळं माऊली ज्ञानोबारायाला वंदन केल्याशिवाय कथेला पुढे जावं वाटत नाही. आणि विठोबा ज्ञानोबारायांचे पिताश्री विठोबा अलकावतीमध्ये आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर सुंदर या ठिकाणी तीराचं स्नान केलं, इंद्रायणीचं स्नान केलं. स्नान करून देवपूजेसाठी बसले, भगवंताच्या अर्चेसाठी हात जोडले, हात जोडून भगवंताची पूजा अर्चा केली. आणि पूजा करून ज्यावेळी डोळे उघडतात त्यावेळी त्या ठिकाणी सिधोपंत पूजेसाठी आले होते. पाहिलं, ब्रह्मचारी आहे, भगवंताच्या सेवेमध्ये तत्पर आहे. आणि त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला की या महाराजाला आपण घरी घेऊन जाऊ. आजही पहा, एखाद्या साधू पुरुषाला, साधू महात्म्याला पाहिल्यानंतर आपणाला असं वाटतं की या महात्म्याला आपल्या घरी घेऊन जावं, या साधूला आपल्या घरी घेऊन जावं. आपणाला सुद्धा वाटतं का? तसं सिधोपंतांना वाटलं. विठोबांचं तेज पाहिलं, विठ्ठल पंतांचं तेज पाहिलं आणि या पुरुषाला, सत्पुरुषाला आपल्या घरी घेऊन जावं अशी त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली. ते विठोबाच्या जवळ आले. विठ्ठल पंतांना म्हणतात, माऊली.